नमस्कार मित्रांनो, आज आपण बघणार आहोत महाराष्ट्र पोलीस भरती पी वाय क्यू प्रश्नोत्तरे. आजचा टॉपिक आहे राज्यघटना. या टॉपिकवरचे आपण महत्त्वाचे वीस ते पंचवीस प्रश्न बघणार आहोत. बघा, राज्यघटना हा टॉपिक खूप जास्त हार्ड वाटतो मुलांना, पण आपण आज बघणार आहोत असे महत्त्वाचे खूप जास्त इम्पॉर्टंट जे की भरपूर वेळा रिपीटेड झालेले आहेत असे प्रश्न. आणि यावर्षी या व्हिडिओमधून एक ना एक तुम्हाला क्वेश्चन दिसून जाणार असा अशा प्रकारचे क्वेश्चन आहेत. तर तुम्ही व्हिडिओ नक्की शेवटपर्यंत बघा आणि आपले एक दोन मार्क फिक्स करून घ्या. बघा, आपण सुरुवात करू. पहिला प्रश्न आहे, खालीलपैकी कोणती महिला संविधान सभेची सदस्य झाली नाही? बघा, संविधान सभेची सदस्य झाली नाही म्हणत आहे, तर याचं बघा हा प्रश्न वर्धा पोलीस शिपाई दोन हजार चोवीसचा पी वाय क्यू आहे. तर बघा, याचा आन्सर जाणार उषा मेहता, ऑप्शन डी. म्हणजेच उषा मेहता हा महिला संविधान सभेची सदस्य झालेली नव्हती. त्याच्यानंतर बघा प्रश्न क्रमांक दोन, दुसरा आहे, भारत हे डॉट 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 आहे. बघा, हा वाशिम पोलीस दोन हजार चोवीसचा प्रश्न आहे. तर भारत हे काय आहे? बघा, भारत हे संघराज्य आहे, म्हणून ऑप्शन क्रमांक सी जाणार. त्याच्यानंतरचा प्रश्न बघा, प्रश्न क्रमांक तीन, तिसरा आहे, खालीलपैकी कोणत्या योजनेद्वारे संविधान सभा निर्मित केली गेली? बघा, खालीलपैकी कोणत्या योजनेद्वारे संविधान सभा निर्मित केली गेली? भंडारा पोलीस दोन हजार चोवीसचा प्रश्न आहे. बघा, संविधान सभेची निर्मिती झाली कॅबिनेट मिशन योजना या योजनेद्वारे संविधान सभेची निर्मिती झालेली आहे. त्याच्यानंतर बघा प्रश्न क्रमांक चौथा आहे, कायद्यांची निर्मिती कोण करते? बघा, आपल्या देशामध्ये जे काही कायदे बनवले जाते ते कायद्याची निर्मिती कोण कोण कोणता मंडळ करते असा प्रश्न आहे. बघा, परभणी पोलीस शिपाई दोन हजार चोवीसला आलेला आहे हा प्रश्न. बघा, कायद्याची निर्मिती हे कायदे मंडळ करत असते, म्हणून ऑप्शन क्रमांक एक एक बरोबर जाणार. त्याच्यानंतर बघा प्रश्न पाचवा, खालीलपैकी कोणता प्राणी राजमुद्रेत नाही? बघा, नागपूर पोलीस शिपाई दोन हजार चोवीसचा प्रश्न आहे आणि हा थोडा कन्फ्युजिंग आहे, म्हणजे ऑप्शन बरोबर दिलेले नाहीत. बघा, ऑप्शन आहे हत्ती, सिंह, घोडा आणि बैल, आणि राजमुद्रेमध्ये आपले हे चारही पण प्राणी आढळतात, म्हणून हा बोनस जाणार, बोनस मिळालेला होता. ठीक आहे. नंतर बघा प्रश्न क्रमांक सहा, सहावा आहे, घटना समितीचे उपाध्यक्ष कोण होते? बघा, उपाध्यक्ष विचारलेले, अध्यक्ष तर माहीत आहे आपल्याला, अध्यक्ष होते राजेंद्र प्रसाद, हे होते अध्यक्ष, अध्यक्ष, अध्यक्ष आणि उपाध्यक्ष होते हरेंद्र कुमार मुखर्जी, ऑप्शन क्रमांक दोन. त्याच्यानंतर बघा प्रश्न क्रमांक सात, सातवा आहे, खालीलपैकी कोण संविधान संविधान मसुदा समितीचे सदस्य नव्हते? बघा, खालीलपैकी कोण संविधान मसुदा समितीचे सदस्य नव्हते नव्हते विचारलेला आहे. हा आहे ना नाशिक ग्रामीण पोलीस दोन हजार तेवीसचा प्रश्न. बघा, तर याचा आन्सर जाणार डॉक्टर राजेंद्र प्रसाद, हे मसुदा समितीचे सदस्य नव्हते, हे होते आपल्या घटना समितीचे अध्यक्ष.
त्याच्यानंतर बघा प्रश्न क्रमांक आठ. आठ आहे, डॉक्टर बी आर आंबेडकर यांनी संविधानाच्या कोणत्या कलमास भारतीय संविधानाचा आत्मा म्हणले आहे? बघा डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी कलम बत्तीस या कलमाला भारतीय संविधानाचा आत्मा असे म्हटलेले आहे. बघा नांदेड पोलीस शिपाई दोन हजार तेवीसला आलेला आहे हा वाला. त्याच्यानंतर बघा प्रश्न क्रमांक नववा. नववा प्रश्न आहे, वीस कलमी कार्यक्रमाची घोषणा खालीलपैकी कोणत्या पंतप्रधानांनी केली? बघा मीरा भाईंदर ग्रामीण चालक police bharti दोन हजार तेवीसला आलेला आहे हा प्रश्न आहे, इम्पॉर्टंट आहे. बघा वीस कलमी कार्यक्रमाची घोषणा ही केलेली होती इंदिरा गांधी यांच्या कार्यकाळामध्ये आणि या पंतप्रधान होते त्या टाईमला केलेली होती. त्याच्यानंतर बघा प्रश्न क्रमांक दहावा आहे, खालीलपैकी कोणती गोष्ट फौजदारी कायद्यात न मोडता दिवाणी काय कायद्यात मोडते? बघा फौजदा फौजदारी कायद्यामध्ये मोडणारी घटने घटना आहे चोरी, हत्या, हुंड्यासाठी छळ, या जाणार फौजदारी कायद्यामध्ये, हा आहे फौजदारी कायद्याच्या. आणि हा जो घटस्फोट आहे ऑप्शन क्रमांक डी, घटस्फोट येते दिवाणी कायद्यामध्ये मोडते हवाला, म्हणून ऑप्शन क्रमांक डी बरोबर जाणार. नागपूर पोलीसचा प्रश्न होता हा. त्याच्यानंतर बघा प्रश्न क्रमांक अकरा आहे, खालीलपैकी कोण संविधान सभेचे सदस्य नव्हते? सदस्य नव्हते विचारलेलं आहे. बघा मीरा भाईंदर ग्रामीण चालक police bharti दोन हजार तेवीसचा प्रश्न आहे हा सुद्धा. तर बघा संविधान सभेचे सदस्य नसणारे आहेत महात्मा गांधी, ऑप्शन क्रमांक एक. त्याच्यानंतरचा प्रश्न आहे प्रश्न बारावा, भारतीय राज्यघटना तयार करण्यासाठी नेमले नेमलेल्या घटना समितीचे खालीलपैकी कोण सदस्य नव्हते? बघा पुन्हा तर सेम प्रश्न आहे पण लँग्वेज वेगळी आहे. बघा हा Aurangabad S R P F गट क्रमांक चौदा police bharti दोन हजार एकवीसचा आहे. बघा भारतीय राज्यघटना तयार करण्यासाठी नेमले नेमलेल्या घटना समितीचे सदस्य नसणारे आहेत ऑप्शन बी महात्मा गांधी. त्याच्यानंतरचा बघा प्रश्न क्रमांक तेरावा. तेरावा आहे, स्वतंत्र भारताचे पहिले कायदा मंत्री कोण होते? बघा बृहन्मुंबई शहर चालक दोन हजार एकवीसचा प्रश्न आहे. तर आपल्या स्वतंत्र भारताचे पहिले कायदा मंत्री होते ऑप्शन सी डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर. त्याच्यानंतर बघा प्रश्न क्रमांक चौदावा आहे, घटना समितीने जनगण मन या गीतास राष्ट्रगीत म्हणून केव्हा मान्यता दिली? बघा हा दोन हजार सव्वीससाठी एक्सपेक्टेड क्वेश्चन आहे, खूप जास्त इम्पॉर्टंट, कारण भरतीचा टाईम हा असा आहे सव्वीस जानेवारी या रिलेटेड त्याच्या त्याच्यासाठी. बघा जनगण मन या गीतास राष्ट्रगीत म्हणून केव्हा मान्यता मिळाली? बघा भंडारा पोलीस दोन हजार एकवीसचा प्रश्न आहे. तर याचा आन्सर जाणार ऑप्शन एक, चोवीस जानेवारी एकोणीसशे पन्नास या दिवशी जनगण मन या गीतास राष्ट्रगीत म्हटलं आहे, राष्ट्रगीत म्हणून मान्यता मिळाली. त्याच्यानंतर बघा प्रश्न क्रमांक पंधरावा. पंधरावा आहे, संविधान सभेतील मूलभूत हक्क आणि अल्पसंख्याक समितीचे अध्यक्ष कोण होते? बघा मूलभूत हक्क आणि अल्पसंख्याक समितीचे अध्यक्ष कोण होते? वर्धा जिल्हा police bharti दोन हजार अठराचा आहे. तर त्याचा आन्सर जाणार ऑप्शन सी सरदार वल्लभभाई पटेल.
त्याच्यानंतर बघा प्रश्न क्रमांक सोळावा. सोळावा आहे, भारतीय राज्यघटना समितीचे घटनात्मक सल्लागार कोण होते? बघा, घटना समितीचे घटनात्मक सल्लागार हे होते doctor B N Rao, option क्रमांक सी. बघा एस आर पी एफ नऊ, गट क्रमांक नऊ, अमरावती आणि पो अमरावती पोलीस भरती दोन हजार सोळाचा क्वेश्चन आहे हा. त्याच्यानंतर बघा प्रश्न सतरावा, भारतीय राज्यघटनेतील खालीलपैकी कोणते वैशिष्ट्य ब्रिटिश राज्यघटनेतून घेतलेले नाही? बघा को कोणते वैशिष्ट्य ब्रिटिश राज्यघटनेतून घेतलेले नाही म्हणत तर असं आहे ऑप्शन क्रमांक डी, स साम्यवर्ती सूची हे रा ब्रिटिश राज्यघटनेतून घेतलेले नाही आणि हे जे ऑप्शन एक दोन तीन आहेत हे घेतलेले आहेत. रायगड पोलीस शिपाई दोन हजार चोवीसचा प्रश्न होता हा. त्याच्यानंतर बघा प्रश्न अठरावा. अठरावा आहे, भारतीय संविधानाने एक प्रबळ डॉट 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 निर्माण केले आहे. म्हणजे भारतीय संविधानाने एक प्रबळ काय निर्माण केलेले आहे? बघा मुंबई लोहमार्ग पोलीस आयुक्तालय चालक भरती दोन हजार चोवीसचा प्रश्न आहे हा. तर बघा संघ राज्याची निर्मिती केलेली आहे. आपल्या भारतीय संविधानाने एक प्रबळ संघ राज्याची निर्मिती केलेली आहे. त्याच्यानंतरचा प्रश्न एकोणवीस, बघा घटना समितीने भारतीय राज्यघटनेत उद्देशिका ही कल्पना कोणत्या देशाच्या राज्यघटनेवरून घेतली? बघा घटना समितीने भारतीय राज्यघटनेतील उद्देशिका ही कोणत्या देशाच्या राज्यघटनेवरून घेतलेली आहे? बघा एस आर पी एफ दोन पुणे पुणे पोलीस शिपाई भरती दोन हजार चोवीसला पण आलेला आहे. बघा तर याचा आन्सर जाणार ऑप्शन बी अमेरिका. अमेरिकेकडून उद्देशिका ही कल्पना घेतलेली आहे. त्याच्यानंतर प्रश्न वीस, भारत हे खालीलपैकी कोणत्या प्रकारचे राष्ट्र नाही? बघा नाही म्हटलेलं आहे. एस आर पी एफ गट क्रमांक चौदा, छत्रपती संभाजीनगर दोन हजार चोवीस पोलीस या भरपूर वेळा आलेला आहे. बघा भारत हे खालीलपैकी कोणत्या प्रकारचे राष्ट्र नाही? तर बघा भारत हे खालीलपैकी साम्यवादी या प्रकारचे राष्ट्र नाही, कारण आपण उद्देशिका म्हटलं तर त्याच्यामध्ये बघा समाजवादी पण येतं, समाजवादी, धर्मनिरपेक्ष लोकशाही आणि गणराज्यसुद्धा येत आहे आणि साम्यवादी हा शब्द नाही येत आहे, म्हणजे साम्यवादी नाही आहे. ऑप्शन क्रमांक डी जाणार. त्याच्यानंतर बघा वीस, एकवीसवा छान प्रश्न आहे, इम्पॉर्टंट, आणि चार प्रश्न क्लिअर होणार इथून तुमचे. बघा जोडा जुडवा या प्रश्न आहे. बघा भारतीय संविधानातील तरतुदी आणि स्रोत म्हणजे तरतुदी आणि त्या कोणत्या देशाकडून घेतलेले आहे असा प्रश्न आहे. बघा जो मूलभूत अधिकार आहे, मूलभूत अधिकार घेतलेला आहे यू एस ए म्हणजे अमेरिकेकडून, आणि जो मूलभूत कर्तव्य आहे ते घेतलेलं आहे सोव्हिएत युनियन, ऑप्शन डी. राज्यपालाची नेमणूक या प्रकारची तरतूद घेतलेली आहे कॅनडाकडून, आणि जे संघीय राज्यव्यवस्था हे घेतलेले आहे ब्रिटनकडून. म्हणून जाणार एकचं बी, दोनचं डी, बघा ब ड आणि सीचं तीनचं क, ब ड क आणि चारचं जाणार अ. ऑप्शन बघा ब ड क अ, म्हणून ऑप्शन बी बराबर जाणार याचा.
त्याच्यानंतरचा बघा प्रश्न बावीसवा बावीसवा आहे, खालीलपैकी चुकीचे विधान ओळखा. बघा, पिंपरी चि चिंचवड पोलीस शिपाई भरती दोन हजार तेवीसचा प्रश्न आहे. बघा, चुकीचे विधान ओळखायचं आहे. बघा, कायद्यापुढे सर्वांना समानता हा हक्क हक्क ब्रिटनच्या संविधानातून घेतलेला आहे. हे अगदी बरोबर स्टेटमेंट आहे. त्याच्यानंतर आहे, सर्वांना समान संरक्षण हा हक्क अमेरिकेच्या संविधानातून घेतलेला आहे, हा सुद्धा बरोबर आहे. त्याच्यानंतर गुन्हा झाला आहे असे जोपर्यंत सिद्ध होत नाही तोपर्यंत व्यक्तीस अपराधासाठी शिक्षा देता येत नाही, हा सुद्धा बरोबर आहे. आणि बघा चौथा, भारतात कोणतीही भारतीय व्यक्ती मूळ राज्य सोडून कोणताही व्यापार व व्यवसाय करू शकत नाही, हा चुकीचा स्टेटमेंट आहे. करू शकतो आपण, महाराष्ट्रामध्ये आपल्याला गुजरातमध्ये जाऊन व्यवसाय करायचा असेल तर आपण करू शकतो इझिली. म्हणून ऑप्शन क्रमांक डी जाणार बरोबर, कारण हा चुकीचा स्टेटमेंट आहे आणि आपल्याला तेच विचारलं आहे. त्याच्यानंतर बघा, त्याच्यानंतर आहे तेवीस, इंडिया अर्थात भारत हा संघांचा राज्य असेल असेल हे भारतीय राज्यघटनेतील कोणत्या कलमामध्ये नमूद करण्यात आले आहे? बघा, भंडारा ग्रामीण चालक पोलीस भरती दोन हजार एकवीसचा आहे हा. बघा, इंडिया अर्थात भारत हा संघांचा राज्य असेल हे केलेलं आहे कलम नंबर एक भाग एक, भागसुद्धा लक्षात ठेवा, भाग क्रमांक एक एक याच्यामध्ये ते नमूद केलेले आहे, भारत हा संघांचा राज्य आहे. त्याच्यानंतर बघा प्रश्न चोवीसवा, भारताच्या घटना समितीचे पहिले अधिवेशन नऊ डिसेंबर एकोणीसशे शेहेचाळीस रोजी दिल्ली येथे भरले होते. या पहिल्या अधिवेशनाचे अध्यक्षपद कोणी भूषवले? बघा, जालना पोलीस दोन हजार सतराला आलेला आहे. मित्रांनो बघा, घटना समितीचे पहिले अधिवेशन हे नऊ डिसेंबर एकोणीसशे शेहेचाळीस रोजी भरले होते, हे सुद्धा लक्षात ठेवा तुम्ही, प्रश्न प्रश्नामध्येच दिलेला आहे. तर नऊ डिसेंबर एकोणीसशे शेहेचाळीस रोजी पहिले अधिवेशन झाले होते दिल्लीला आणि त्या अधिवेशनाचे अध्यक्षपद भू भूषवणारे होते डॉक्टर सच्चिदानंद सिन्हा, ऑप्शन क्रमांक डी. त्याच्यानंतर बघा प्रश्न क्रमांक पंचवीस पंचवीसवा आहे, भारतात पहिली सार्वत्रिक निवडणूक क डॉट डॉट डॉटमध्ये पार पडली. बघा, भंडारा पोलीस दोन हजार सोळाला आलेला आहे. भारतातील पहिली सार्वत्रिक निवडणूक कधी पार पडली पडली बघा, एकोणीसशे बावन्नमध्ये भारतातील पहिली सार्वत्रिक निवडणूक पार पडली होती. बघा मित्रांनो, आपले पंचवीस प्रश्न आणि खूप जास्त एक्सपेक्टेड दोन हजार सव्वीससाठी खूप जास्त रिपीटेड झालेले प्रश्न होते हे सर्व. तुम्ही छान अभ्यास केला असेल त्याच्याबद्दल तुम्हाला धन्यवाद व्हिडिओ बघितल्यामुळे. आणि पोलीस भरतीची तयारी करण्यासाठी आमच्या यूट्यूब चॅनलला आत्ताच सबस्क्राईब करून घ्या आणि हा हे वाली पी डी एफ तुम्हाला मिळून जाणार टेलिग्रामवरती. आमचं टेलिग्राम जॉईन करा, लिंक कमेंटमध्ये दिलेली आहे. Spardha Pariksha Math G K या नावाने आहे. व्हिडिओला व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा आपल्या मित्रांनासुद्धा. धन्यवाद.